राज्य सरकारचा विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे म्हणजेच वैनगंगा-nalganga नदीजोड प्रकल्प याला मान्यता देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत जी राज्य सरकारची मंत्रिमंडळाची बैठक झाली तिच्यात हा निर्णय घेण्यात आलाय. या प्रकल्पाचा बऱ्यापैकी फायदा जो आहे तो विदर्भातल्या किंवा मराठवाड्यातल्या सीमेवरील जिल्ह्यांना होणार आहे. आता या प्रकल्पाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. तर शेतकरी आत्महत्याग्रस्त जे जिल्हे आहेत तिथल्या शेतीसाठी सिंचनाची व्यवस्था करण्यासाठी हा प्रकल्प राज्य सरकारने सादर केला होता. या प्रकल्पाची किंमत 87 कोटी रुपये इतकी आहे. या प्रकल्पामुळे 3.75 लाख हेक्टर क्षेत्र हे सिंचनाखाली येणार आहे, ज्याचा विशेषतः फायदा विदर्भ आणि मराठवाड्यातील काही दुष्काळग्रस्त भागाला होणार आहे. तर महायुती सरकारचं जे महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याचं मिशन आहे त्या अंतर्गत हा प्रकल्प होणार आहे. आता थोडक्यात या प्रकल्पाची जर पार्श्वभूमी पाहिली तर वैनगंगा ते नळगंगा नदीजोड प्रकल्पाची जी मागणी आहे ती देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना म्हणजेच 2014 साली झाली होती. त्यावेळी डॉक्टर प्रवीण महाजन जे की जल अभ्यासक आहेत त्यांनी ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. पुढे त्यानुसार या प्रकल्पाचा पूर्ण अभ्यास झाला आणि 2015ला त्याचा अहवाल जो आहे तो सभागृहात सादर करण्यात आला होता. पुढे 2018 साली या प्रकल्पाचा अहवाल राष्ट्रीय जलविकास अधिकाऱ्याकडे देण्यात आला. त्यानंतरच्या काळात काही प्रमाणात हा प्रकल्प मागं पडला आणि आता पुन्हा महायुती सरकार आल्यानंतर म्हणजेच 2022 साली यावर सभागृहात चर्चा झाली आणि 2024ला या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली आहे. या प्रकल्पातून गोदावरी नदीचे जे खोरे आहेत त्यातून पाणी हे बुलढाणा जिल्ह्यातील वैनगंगा प्रकल्पात आणण्यात येईल. यासाठी एकूण 426.52 किलोमीटरचे जोड कालवे बांधण्यात येणार आहे. आता विदर्भातले जे जिल्हे आहेत जसं की नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्याची पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी यातून मदत होईल. शिवाय या प्रकल्पामुळे विदर्भातील 3.75 लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येईल. यातला मोठा भाग हा आत्महत्याग्रस्त म्हणून ओळखला जातो. मात्र या प्रकल्पातून मिळणाऱ्या पाण्यामुळे तिथला शेतकरी समृद्ध होईल. तसंच याचा फायदा हा MIDC परिसरात देखील होईल. तिथल्या कारखान्यांना मुबलक प्रमाणात पाणी यातून उपलब्ध होईल. तसंच आता बघायला गेलं तर रब्बी हंगामातले जे पीक आहेत त्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात पाणी लागतं, याचा देखील विचार या प्रकल्पात करण्यात आलेला आहे. आणि या प्रकल्पातून जवळजवळ 31 साठवण तलाव हे बांधले जाणार आहे. त्याचा फायदा शेतकऱ्यांना रब्बी हंगामात पीक घेण्यासाठी होईल. तर तुम्हाला काय वाटतं, हा प्रकल्प कधीपर्यंत बनून तयार होईल? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumila Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.